राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार वीसपासून मूळ वेतनामध्ये सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. या निर्णयाचं एस टी कर्मचारी कृती संघटनेनं स्वागत करत मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. ऐन गणपती उत्सवाच्या काळात एस टी संपामुळे सामान्यांना झालेल्या त्रासाबद्दल मुख्यमंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर सह्याद्री अतिथीगृह इथे मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कर्मचारी संघटनांची बैठक झाली. यावेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार सर्वश्री सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर उपस्थित होते. राज्य शासन आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक असताना उत्सवाच्या काळात संप करून सामान्यांना वेठीस धरणं योग्य नाही, असं सांगत बैठकीच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. एस टी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीबाबत विषयी चर्चा करताना राज्य शासनानं सर्वांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना केली असून त्याच्याशी संलग्न योजना एस टी महामंडळानं करावी, त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना होईल अशी सूचना दिली. यावेळेला सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभराचा मोफत पास, निलंबित कर्मचाऱ्यांना सेवेत घेणं इत्यादी विषयांबाबत चर्चा करण्यात आली.